फडणवीस जे सांगतील ते काम, अशोक चव्हाणांचा भाजप प्रवेशावेळी मोठं वक्तव्य. काँग्रेसची अनेक वर्षाची साथ सोडून अशोक चव्हाण यांनी आज भाजपात प्रवेश केला. पहिल्याच पत्रकार परिषदेत बोलताना अशोक चव्हाण यांनी काही महत्त्वाची विधानं केलीत. सर्वात आधी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, जे पी नड्डा, फडणवीस, बावनकुळे, शेलार यांचे आभार मानतो. तुम्ही विरोधात असतानाही राजकारणाच्या पलीकडेही आम्ही एकमेकांना साथ दिली आहे, असं अशोक चव्हाण म्हणाले. आयुष्याची खरी सुरुवात आहे. तीस वर्षाच्या राजकीय प्रवासात बदल करत आहे. भाजपमध्ये प्रवेश करत आहे. मोदींच्या नेतृत्वात काम करणार आहे. मोदींची स्फूर्ती आणि प्रेरणा घेऊन काम करत आहे. वाटचाल करणार आहे. देशाच्या प्रगतीत योगदान दिलं पाहिजे यासाठी मी इथे आलो आहे. मी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करताना विकासाचा दृष्टिकोन ठेवून मी काम करत आहे, असं अशोक चव्हाण म्हणाले. भाजपामध्ये आल्यानंतर कशा पद्धतीचे काम करणार त्याबद्दलही अशोक चव्हाण यांनी भ-, महत्त्वाचं भाष्य केलेलं आहे. नवीन सुरुवात करत आहे. भाजपची जी काही ध्येय धोरणं आहेत त्यानुसार काम करेन. पक्ष जो आदेश देईल, फडणवीस जे सांगतील ते काम करणार आहे. मी काही मागणी केली नाही. मला जे काही सांगितलं जाईल ते मी करेन. मी काँग्रेसमधील सहकाऱ्यांचेही आभार मानतो. त्यांनी सहकार्य केलं. हा माझा वैयक्तिक निर्णय आहे, त्यामुळे मी आलो. आज मी जास्त बोलणार नाही. मी पक्षात नवीन आहे. योग्य वेळी योग्य गोष्टी बोलणार आहे, असं अशोक चव्हाण यांनी सांगितलं आहे.
महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे सहकारी, सव-, सवयीचा, सवयीचा परिणाम आहे, पन्नास वर्षाची सवय असल्यामुळे मुंबई भाजपाचे हा पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयामध्ये माझी होत आहे, तेवढं थोडंसं मला एक्सक्यूज करा, आज पहिलाच दिवस आहे. मी कालच प्रवेश, कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा. सर्वप्रथम मी देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी, देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, बावनकुळेजी, आशिष शेलारजी आणि भाजपाचे असंख्य इथे चाहते ज्यांनी मनापासून आम्हाला माझ्यावर प्रेम केलं. म्हणजे आम्ही विरोधी पक्षात अस-, असताना सुद्धा आणि सत्तेमध्ये असताना सुद्धा महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा राहिलेली आहे की एकमेकांविषयी असलेले आमचे संबंध राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा आम्ही सर्वांनी एक दुसऱ्याला साथ दिलेली आहे. विकासात्मक कामासंदर्भामध्ये ही महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे आणि त्यामुळे मला आज माझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात मी करत आहे असं मी निश्चित म्हणेन. इतके वर्ष मी गेल्या अडतीस वर्षाचा माझा हा राजकीय प्रवास, हा मी आज बदल करत आहे आणि त्यातून आज भारतीय जनता पक्षाच्या या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यांची ती स्फूर्ती घेऊन, त्यांची प्रेरणा घेऊन या देशामध्ये राज्यामध्ये चांगलं काम करता आलं पाहिजे, सकारात्मक भूमिका घेऊन पुढील वाटचाल आपल्याला करता आली पाहिजे आणि राज्याच्या आणि देशाच्या प्रगतीमध्ये आपला हात आपण निश्चित योगदान दिलं पाहिजे. या प्रामाणिक भूमिकेतून मी आज या ठिकाणी आज पक्षामध्ये प्रवेश करत आहे. मला निश्चित सांगितलं पाहिजे की आजवर मी राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना एक सकारात्मक दृष्टिकोन, डेव्हलपमेंटल ॲटिट्यूड घेऊनच मी नेहमी पुढे राहिलेलो आहे. देवेंद्रजी विरोधी पक्ष नेते होते, आम्ही मी मुख्यमंत्री होतो, तोही कालावधी मी त्यांनी अनुभवलेला आहे, मी अनुभवलेला आहे. आणि डेव्हलपमेंटल कामामध्ये नेहमी पॉझिटिव्ह भूमिका घेऊन आम्ही दुसऱ्या एक दुसऱ्याला साथ मी दिलेली आहे. आणि मलाही सुद्धा मला सांगितलं पाहिजे की विरोधी पक्षात असल्यामुळे सुद्धा कधी असं जाणवलं नाही, ठीक आहे काही सहकारची तक्रारी होत्या, मी मान्य करेन, सरसकट सर्वांनाच काही समाधान असं म्हणणार नाही, परंतु न्याय जिल्ह्याला, मतदारसंघाला देण्यासंदर्भामध्ये देवेंद्रजींनी निश्चित आमच्यासाठी पॉझिटिव्ह भूमिका नेहमी घेतलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.